seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रातील पाऊस आता उत्तरेकडे सरकला आहे, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातील पावसाचा प्रभाव आता बऱ्यापैकी कमी झाला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक पूर्व, ठाणे, रायगडचा उत्तरेकडील भाग, पालघर या काही भागात पावसाचं वातावरण आहे. त्याचबरोबर पूर्व विदर्भामध्ये देखील नागपूर, भंडारा आणि गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीचा उत्तरेकडील भाग, यवतमाळचा पूर्व भाग, वर्ध्याचा दक्षिणी भाग या ठिकाणी देखील पावसाचं वातावरण आहे. महाराष्ट्रात इतरत्रही विरळ ढगाळ वातावरण आणि विरळ पावसाची शक्यता आहे. सध्या या वातावरणामुळे पावसाचं वातावरण महाराष्ट्रात कायम आहे, मात्र याचा प्रभाव आज दुपारनंतर काही अंशांनी कमी व्हायला लागणार आहे. मान्सूनचा परतीचा प्रवास रखडत होईल असा आपला अंदाज होता. त्या पद्धतीने 24, 25 आणि 26 तारखेला मान्सूनचा परतीचा प्रवास एकाच ठिकाणी थांबला गेला आहे आणि आजही त्याची फार प्रगती होईल असं वाटत नाही. Extended range model guidelines forecast या मॉडेलनुसार जरी भारतीय हवामान खात्याकडून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाला असला तरी तो खूप रखडणार आहे. कारण आपण बघतो 26 सप्टेंबरपासून तर 3 ऑक्टोबरपर्यंत खूप मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपण बघतो की 3 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान देखील महाराष्ट्रात पाऊस राहणार आहे आणि संपूर्ण भारतात देखील पावसाची हजेरी राहण्याची शक्यता आहे. 10 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबरच्या दरम्यान देखील महाराष्ट्रात पाऊस राहण्याचा अंदाज आहे आणि खऱ्या अर्थाने त्या कालावधीमध्ये मान्सूनचा परतीचा प्रवास होणं शक्य आहे. त्यामुळे हा अंदाज तसा भारतीय हवामान खात्यासाठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. हवामानात बदल होत असून महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण, खास करून उत्तर कोकण या ठिकाणी पावसाचं प्रमाण आज राहणार आहे. त्यामुळे 27 तारखेलाही पावसाची हजेरी महाराष्ट्रामध्ये आहे. पश्चिम महाराष्ट्रातून मात्र थोडं पावसाचं वातावरण कमी होईल. हे पावसाळी वातावरण बऱ्याच अंशाने गुजरातकडे सरकत असल्यामुळे महाराष्ट्रातील त्याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होईल.
थोडाफार पश्चिम नाशिकचा भाग, नंदुरबार आणि धुळ्याचा पश्चिमी भाग आणि पालघर जिल्ह्यामध्ये थोडं पावसाळी वातावरण राहील, परंतु त्याचा प्रभाव महाराष्ट्रावरचा बहुतांश कमी होणार आहे. हलकं ढगाळ वातावरण आणि विरळ पाऊस असं वातावरण थोडं उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात राहील 29 तारखेला, परंतु विदर्भ, मराठवाडा, उत्तर पश्चिम महाराष्ट्र या भागातील पाऊस पूर्णतः उघडण्याची शक्यता आहे. आपण बघतो 30 तारखेलाही महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण नाही. 1 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाळी वातावरण नाही. 2 तारखेला थोडी ढगाळ वातावरण वाढण्याची शक्यता आहे. 3 तारखेलाही फार पावसाळी वातावरण नाही, परंतु उत्तर कोकण आणि थोडं गडचिरोली, लातूरच्या दरम्यान दक्षिणेला पावसाची शक्यता आहे. पुन्हा एकदा 4 तारखेला विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रात सुरू होणार आहे. 5 तारखेला काही प्रमाणात लातूर, धाराशिवमध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर पावसाचं प्रमाण 6 तारखेला राहणार आहे, परंतु महाराष्ट्रातील मुख्य पावसाचा जोर जवळपास 30 तारखेपासून तर 6 तारखेच्या दरम्यान कमी होणार आहे. आपण 27 तारखेला बघतो की म्हणजे आज विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात, खास करून उत्तर कोकणामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हे पावसाळी वातावरण 28 तारखेला केवळ उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात राहण्याची शक्यता आहे. इतरत्र पाऊस उघडेल. अतिशय हलका प्रभाव उत्तर महाराष्ट्रामध्ये, उत्तर कोकणामध्ये, उत्तर मराठवाड्यामध्ये, पश्चिम विदर्भामध्ये 29ला राहील, परंतु पावसाचं प्रमाण कमी होईल. 1 तारखेपासून स्कायमेटने पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण आणि मराठवाडा, विदर्भाच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज हलक्या स्वरूपात कायम ठेवला आहे. आपण बघतो 1 तारखेपासून जवळपास 6 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये विदर्भाच्या काही भागात, मराठवाड्याच्या काही भागात, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. पावसाळी वातावरण कायम आहे. या वातावरणात 7 तारखेला थोडी वाढ होण्याची शक्यता असून मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाचं प्रमाण वाढू शकतं. परतीचा पावसाचा मुख्य प्रभाव जो आहे तो 2 दिवस आहे. आज थोडं उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही पश्चिमी भागांमध्ये पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून देखील, म्हणजे अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्याच्या उत्तरेकडे सुद्धा पावसाची शक्यता आहे. 28 तारखेला थोडं महाराष्ट्रातील उत्तरेकडील पावसाचं प्रमाण जरी कमी झालं तरी नंदुरबार, धुळे आणि नाशिक, पालघर या भागात थोडं उत्तरेकडून किंवा पश्चिमेकडून पावसाळी प्रमाण राहण्याची शक्यता आहे. 30 तारखेला वातावरणात मोठा बदल होणार आहे. मान्सूनचा म्हणजे नैऋत्य मान्सूनचा जो प्रभाव भारतावर होता तो बऱ्यापैकी कमी होण्याची शक्यता आहे.
1 तारखेपासून 6 तारखेपर्यंतचा एकत्रित अंदाज आपण जर बघितला तर विदर्भातून पावसाचं प्रमाण उघडण्याची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. तर थोडं मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण कोकणामध्ये, मध्य महाराष्ट्रात आणि कोकणात हलका पावसाची शक्यता राहणार आहे. मात्र दरवर्षी मान्सूनच्या काळात असे काही भाग सुटतात आणि ते याही वर्षी सुटणार आहेत. अंदाज सध्या तरी 100% सत्यात उतरण्याची शक्यता आहे. पालघरच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती तयार झालेली आहे. या चक्राकार स्थितीचा मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमी भागात देखील त्याचा प्रभाव आहे. एकूण वाऱ्यांची स्थिती 28 तारखेला वादळी स्वरूपातून कमी होईल. कमी दाब हा नेहमी घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरत असतो. तर घड्याळाच्या काट्याप्रमाणे जेव्हा वाऱ्यांचा प्रवास सुरू होतो तेव्हा आपण त्याला उच्च दाब म्हणतो आणि आपण जवळपास दोन्ही समुद्रांमध्ये हा उच्च दाब तयार होताना बघतो 29-30 तारखेला आणि मान्सूनच्या वातावरणाचा प्रभाव संपल्याचं हे लक्षण आहे. आपण बघतो सध्या मुंबई, नवी मुंबई, पालघर, नाशिकच्या काही भागामध्ये, अहिल्यानगरचा पश्चिमी भाग, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमी भाग, जळगाव, मालेगावचा पूर्व भाग म्हणजे नाशिक पूर्व या काही भागात पावसाळी वातावरण दाखवले. नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये, वर्धा आणि चंद्रपूरच्या काही भागात, यवतमाळच्या काही भागात पावसाळी वातावरण दाखवलं. इतरही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची शक्यता आहे. आज 24 तासामध्ये केवळ नंदुरबार, नाशिक, पालघर आणि मुंबई या परिसरातच पावसाचा प्रभाव दाखवण्यात आला आहे. आणि पुढील 3 दिवसामध्ये देखील केवळ याच जिल्ह्यांच्या याच भागात पावसाचा अंदाज आहे, इतरत्र पाऊस उघडण्याची संदेश दिला आहे. मात्र आपण 2 तारखेपर्यंत अंदाज वाढवला तर दक्षिणी भागातून म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर या भागातून, दक्षिण सोलापूरमधून पावसाचं प्रमाण वाढू शकतं. एकूणच जरी आत्ता 2-3 दिवसासाठी महाराष्ट्रातले पाऊस कमी झाला तरी देखील महाराष्ट्राच्या पश्चिमी भागात, दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये, यामध्ये खास करून अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या काही जिल्ह्यात पावसाचं वातावरण राहणार आहे. महाराष्ट्र उत्तरेकडून पावसाचं प्रमाण मात्र कमी होईल.
सध्या नवी मुंबई हलक्या मध्यम स्वरूपाचा, मुंबई, ठाणे आणि पालघरच्या काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस चालू आहे. नंदुरबार आणि जळगावच्या काही भागात, नाशिकच्या उत्तरेकडील भागात पावसाचा जोर कायम आहे. आपण साधारणपणे हा जोर आज दुपारीपर्यंत किंवा आज पूर्ण दिवसभर वाढण्याची शक्यता व्यक्त करतो आहोत. अकोला, अमरावतीच्याही काही भागात आज दुपारी पाऊस होऊ शकतो, परंतु उर्वरित महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण मात्र आज उघडणार आहे. कारण हा हवेचा दाब हा जवळपास 1010 ते 1013 हेक्टापास्कलपर्यंत वाढणार आहे. त्यामुळे पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आता राहणार नाही. याचा अर्थ पूर्णपणे पाऊस उघडला असा होत नाही, कारण महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये म्हणजे खास करून सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पुढे 1 तारखेपासून देखील पावसाचा अंदाज कायम आहे. आपण बघतो 3 तारखेला आपल्याला दक्षिणी भागात महाराष्ट्रात पाऊस दिसतोय. 4 तारखेला या पावसाची हजेरी असणार आहे. मात्र पावसाचा प्रभाव हा थोडा जवळपास उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असा 5 तारखेला राहण्याची शक्यता आहे. आपल्याला 6 तारखेला देखील जवळपास कोकण किनारपट्टीला ढगाळ वातावरण, हलक्या पावसाच्या सरी आणि अहिल्यानगर, नाशिक या जिल्ह्यांच्या पश्चिमी भागात पावसाचा जोर राहणार आहे. दीर्घावधीचा अंदाज देणारं एक्सटेंडेड फोरकास्ट हे मॉडेल मात्र अद्याप 17 ऑक्टोबरपर्यंत पावसाचा अंदाज देत आहे आणि त्यामुळे असं असेल तर मान्सूनचा परतीचा प्रवास हा अडखळत होईल असं दिसतंय. परंतु इतर मॉडेल मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला अनुकूल वातावरण तयार होताना दाखवत आहेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.